पद्मश्री खासदार डॉक्टर विकास महात्मे यांच्या निधी अंतर्गत प्राप्त 50 जम्बो ऑक्सिजन सिलेंडरचा लोकार्पण सोहळा हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयात पार पडला. तसेच आयु 64 या कोरोना औषधांचे सुद्धा हस्तांतरण करण्यात आले. या व्यतिरिक्त सिंधी रेल्वे ग्रामीण रुग्णालयाकरिता 10 तर समुद्रपूर करिता 15 ऑक्सिजन सिलेंडर प्रदान करण्यात आले. हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयात आयोजित लोकार्पण सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी पद्मश्री खासदार डॉक्टर विकास महात्मे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार सुमीर कुणावार, नगराध्यक्ष प्रेम बसंतानी, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर चाचरकर, डॉक्टर गिरीश चरडे, भाजपा महामंत्री किशोर दिघे, जिल्हा परिषद आरोग्य सभापती मृणाल माटे, पंचायत समिती समुद्रपूरच्या सभापती सुरेखा टिपले, डॉक्टर म्हैसेकर यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार कुणावार म्हणाले की आपण अतिशय संकटाच्या काळातून जात आहे. दुसऱ्या लाटेत कोरोना प्रादुर्भावामुळे अनेकांना आपले प्राण गमवावे लागले आहे. आता तिसरी लाट येण्याची शक्यता वर्तविली जात आहे. या पार्श्वभूमीवर हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयात संपूर्ण वैद्यकीय सोयी व सुविधांनी परिपूर्ण करण्याचा प्रयत्न आहे. येथील डॉक्टरांनी व आरोग्य कर्मचाऱ्यांनी उत्कृष्ट सेवा प्रदान करीत आजपर्यंत 650 कोरोना रुग्णांवर उपचार केले आहे, असे सांगून डॉक्टर महात्मे यांनी ऑक्सिजन सिलेंडर व औषधी भेट दिल्याबद्दल आमदार कुणावार यांनी त्यांचे आभार मानले आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.